नमस्कार, आपण पाहता JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश शमजरवाड. आज दिनांक 16/7/2024 रोजी इस्लापूर पोलीस स्टेशन अंतर्गत रूट मार्च करण्यात आली. हे रूट मार्च इस्लापूर नाका ते शिवाजी चौक आणि पोलीस स्टेशन दरम्यान, जे की उद्या मोहरम हा सणाची सुरुवात होणार आहे, त्यानिमित्ताने गाव, खेडेगाव, जे की पोलीस हद्दीमध्ये असलेले सर्व गाव यांच्यावर निरीक्षण ठेवण्याचं कार्य आणि सणा उत्सवामध्ये जे समाजकंटक आहेत, जे गुन्हेगार प्रवृत्तीचे आहेत जे लोक, हे लोक जे की या सण उत्सवामध्ये शांततेचं भंग होणार नाही किंवा शांततेचं भंग करून करणार नाही, कायदा सुव्यवस्था ही अबाधित राहावी यासाठी रूट मार्च काढण्यात आली. यामधील इस्लापूर पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक म्हणून श्री उमेश भोसले साहेब, सहाय्यक पोलीस निरीक्षक म्हणून डाके साहेब, कांबळे साहेब व सर्व कर्मचारी मंडळ ही एकत्र होती. त्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये परेड देण्यात आली व जे की आतापर्यंत जे समाज व्यवस्थेमध्ये आणि समाजामध्ये जे की शांतता, प्रेम, दया, स्नेह हे आतापर्यंत होतं, परंतु हे सण उत्सव हे की आता मोहरम सणाची सुरुवात उद्या होत आहे, त्यामध्ये मोहरम सणमध्ये कोणीही समाजकंटक जे की उत्सव साजरा करते वेळेस कोणीही त्यामध्ये छेडछाडी करू नये किंवा त्या समाजव्यवस्थेचं कोणीही भंग करू नये, याच निमित्ताने हे रूट मार्च करून प्रदर्शन हे पोलीस अधिकारी वर्ग करत राहतात. आणि हे समोरप्रमाणे.
राईटमध्ये घे.
जो उद्या मोहरम सन हा अतिशय उत्साहाने सर्व नागरिक समाज हा सण एकत्र साजरा करत असतो. त्यामध्ये काही समाजकंटकच असतात की त्या सणामध्ये विघ्न आणणे किंवा काहीतरी समस्या निर्माण करणे हे काही लोक करतच असतात आणि त्याच्यावर देखरेख किंवा त्यांच्यावर कारवाई करण्याची जी भूमिका आहे हे पोलीस अधिकाऱ्यामार्फत केल्या जाते. आपण पाहत रहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, वंदे मातरम, जय हिंद, धन्यवाद.